अजून एक काही उद्योग सुरू केले त्या सरकारमधल्या मंडळींनी. एक कुठलं तरी सीव्हीसीचं सर्क्युलर आहे, काही संबंध नाही बरं का सीव्हीसीचा या कायद्याशी काही संबंध नाही. ते कुठलं तरी एक सर्क्युलर दाखवतात आणि असं म्हणतात दोन पेक्षा जास्ती अर्ज करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करू. बरं, हे इतकं पसरलं, मला आठवतं एक सहा सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आमच्या पुण्याच्या एम एस सी बी मध्ये त्यांच्या चीफ इंजिनियरनी एक इंटरनल सर्क्युलर काढलं गोपनीय म्हणून. काय तर म्हणे दोन पेक्षा जास्त वेळा अर्ज केलेल्यांची यादी बनवा म्हणले, त्यांच्यावर आपल्याला फौजदारी गुन्हे दाखल करायचे. आता ते गोपनीय म्हणून काढलं असल्यामुळे मला त्याच दिवशी मिळालं. कारण परत लक्षात घ्या, आतलीच मंडळी पहिली मदत करणारे असतात, फक्त ती शोधावी लागतात, कारण अतृप्त आत्मे सगळीकडेच असतात. त्यांनी मला पाठवलं, म्हणजे बघा काय लिहिलंय. मी दुसऱ्या दिवशी महावितरणच्या चीफ इंजिनियर कार्यालयात एकाच दिवशी तीन माहिती अधिकाराचे अर्ज दाखल केले आणि त्यात खाली लिहिलं की कृपया माझ्यावर फौजदारी गुन्हा लवकरात लवकर दाखल करावा, ही नम्र विनंती. अर्थातच मी अजून एक काम करतोच, हे असं गपचूप नाही, त्याची यथोचित वर्तमानपत्रामधनं प्रसिद्धी दिली. दुसऱ्या दिवशी नाही आमचा तसा काय उद्देश नव्हताच असं म्हणून ते परिपत्रक भानगडच नको म्हणजे. हा प्रकार एकदा समाज कल्याण खात्याने पण करून झाला, त्यांनाही हाच उपाय करायला लागला. एका दिवशी तीन अर्ज, आपोआप त्यांनी तेही परिपत्रक मागं घेतलं. हा धोका टळलेला नाही, तेही होईल. आपल्या सगळ्यांच्या करता जागरूक राहिलं पाहिजे. माहिती अधिकार कायद्यात असं काही करण्याकरता फक्त राज्य आणि केंद्र सरकारला नियम करण्याचे अधिकार आहेत. त्यांनी जर सर्क्युलर काढलं, त्यांनी जर जी आर काढला तरच हे होऊ शकतं, पण तो जी आर कायद्याच्या कसोटीवर टिकणारच नाही याची खात्री असल्यामुळे कोणतंही सरकार असलं धाडस करणार नाही. त्यामुळे इतर कुणी लल्लू पंजूंनी असा काही प्रयत्न केला तर त्यांना त्यांची जागा नक्की दाखवा. काही कोणावर फौजदारी फौजदारी होत नाही.